ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगामाझे अपकारी असं नाथ बाबा म्हणतात. जगात क्रोध अहितकारी असतो आणि हा क्रोध जर पोटामध्ये साठवून ठेवला तर तो द्वेषामध्ये परिवर्तित होतो, तो सुडामध्ये परिवर्तित होतो, हे आपण बघतो आहोत. महर्षी भरद्वाजांचा पुत्र म्हणजे द्रोणाचार्य. महर्षी भरद्वाज हे अत्यंत श्रेष्ठ असे धनुर्धारी होते आणि त्यांनी आपलं आग्नेयास्त्र जे त्यांच्याकडे होतं ते त्यांनी आपल्या शिष्य असलेल्या अग्निवेशाला दिलेलं होतं. हा अग्निवेश हा आग्नेय अस्त्र धारण करणारा अत्यंत श्रेष्ठ असा ऋषी आहे. पांचाल देशाचा राजा पृषत याचा मुलगा म्हणजे द्रुपद. तो द्रुपद आणि द्रोण हे दोघेही जण अग्निवेशाच्या आश्रमामध्ये विद्या ग्रहण करण्यासाठी विद्यार्थी म्हणून राहिलेले आहेत आणि ते विद्यार्थी म्हणून त्या आश्रमामध्ये राहिले असताना त्या दोघांची अत्यंत घनिष्ठ अशी मैत्री झालेली आहे. ते दोघेजण जीवस्य कंठस्थ अशी मित्र आहेत. हा द्रुपद हा आपला जीवस्य कंठस्थ सखा आहे असं द्रोण मानतोय आणि द्रुपदही द्रोण हा आपला जीवस्य कंठस्थ सखा आहे असं मानतोय. हा जो द्रुपद आहे तो एकदा प्रत्यक्षामध्ये द्रोणाला असं सांगतो की मी सत्याची शपथ घेऊन तुला सांगतो की आज मी राजकुमार आहे, पण मी ज्यावेळेला राजा होईन तेव्हा माझं राज्य हे तुला उपभोगायला देईन. माझे सर्व भोगद्रव्य सुखही तुझ्या स्वाधीन राहतील. अशा प्रकारचं आश्वासन म्हणा किंवा प्रतिज्ञाच द्रुपदाने प्रत्यक्षामध्ये द्रोणासमोर केलेली आहे. आणि नंतरच्या कालखंडामध्ये विद्याध्ययन पूर्ण झाल्यानंतर द्रुपद आपल्या पांचाल देशात परत जातो. द्रोण आपल्या वडिलांकडे परत येतो, म्हणजे आश्रमाच्या जीवनामध्ये तो परत येतो. गाढ मैत्रीमुळे द्रुपदाचं राज्य आपलंच आहे असं द्रोणाच्या मनामध्ये त्यांनी कल्पना करून घेतलेली आहे. द्रुपद हा पुढे राजा होतो. द्रोण मात्र दरिद्रीच राहिलेला आहे, कारण द्रोण हा शेवटी ऋषिकुमार आहे. तशा स्वरूपाचं जीवन त्याने जगणं हे अपेक्षित आहे. अशा प्रकारचं जीवन तो जगतोय. अत्यंत पराक्रमी आहे. वेदविद्या आणखीन धनुर्वेद दोघांवरतीही त्याचा पूर्णपणे नियंत्रण आहे, परंतु तरीही तो दरिद्री जीवन जगतोय. ते दारिद्र्य त्यावेळेस हे दारिद्र्य आहे ऋषींनी स्वतः स्वीकारलेलं अशा प्रकारचं दारिद्र्य आहे. आपण अशा प्रकारे विद्या दानच करायचं, अशा प्रकारे आणखीन तपश्चर्या करायची, अशा प्रकारचं त्यांचं जीवन असायचं.
अशा तपस्वी कुटुंबामधला तो असल्यामुळे द्रोण तसा राहिलेला आहे. त्याचे वडीलही तसेच राहिलेले होते भरद्वाज मुनी. पुढे ह्या कृपाचार्याची बहीण जी आहे कृपी, त्याच्याबरोबर द्रोणाचा विवाह झालेला आहे. कृपाचार्य हे त्या ठिकाणी कुरुकुलामध्ये तिथं गुरु म्हणून राहिलेले कृपाचार्य, त्यांची बहीण कृपी, तिच्याबरोबर द्रोणाचा विवाह झाला आणि त्यांना एक मुलगाही झाला. या मुलाचं नाव आहे अश्वत्थामा. हा अत्यंत प्रसिद्ध असा वीर पुढे आपण महाभारतामध्ये वाचतो. ह्या अश्वत्थामाच्या लहानपणाची एक हकीकत आपण वाचलेली असते. ती हकीकत अशी आहे की अत्यंत दारिद्र्यामध्ये असल्यामुळे त्यांना दूधसुद्धा मिळत नाही अश्वत्थामाला, म्हणून त्याची जी आई आहे ती पीठ हे पाण्यामध्ये कालवून त्याला दूध म्हणून पाजत असते. आता हे काही पटण्यासारखं नाही, कारण कितीही दारिद्र्य जरी झालं तरी त्यावेळेला त्या एवढा मोठ्या पराक्रमी असलेल्या ऋषीच्याकडे एखादी गायसुद्धा असू नये हे कोणाला पटण्यासारखं नाही आणि दूधही कोण देणार नाही हे पटण्यासारखं नाही. परंतु अत्यंत दरिद्र्यामध्ये द्रोण जीवन कंठतो ही गोष्ट खरी आहे. आणि द्रोण अत्यंत दरिद्र्यामध्ये जीवन कंठत असताना आपण त्याला वैभवामध्ये आपण राहायला पाहिजे असं त्याला वाटायला लागतं आणि आपल्या कुटुंबाचे दारिद्र्य आहे ते दूर व्हायला पाहिजे असं त्याला वाटायला लागतं. तो दारिद्र्याला अत्यंत कंटाळतो आणि त्यामुळे द्रोण आपल्या पतीला आणि मुलाला बरोबर घेऊन द्रुपद आपला मित्र जो आहे, ज्याने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की माझ्या संपत्ती ही तुझीच आहे असं ज्याने आश्वासन दिलेलं आहे, माझं राज्य तुझंच आहे असं आश्वासन दिलेलं आहे, ते आपल्या मित्राला आपण भेटावं आणि मग मित्र आपल्याला निश्चितच मदत करेल असं समजून तो आपल्याला द्रुपदाच्या दरबारामध्ये आपल्या पत्नी आणि मुलासोबत जातो. द्रुपद त्याला पाहतो आणि द्रुपद त्याला ओळखही दाखवत नाही आणि तो आतीची सगळी वचनं जी आहेत ती धुडकावून लावतो. द्रोण ओळख देण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो, तू माझा बालमित्र आहेस, तू अशा प्रकारे मला आश्वासन दिलंयस. परंतु द्रुपदाला भयंकर राग येतो आणि द्रुपद द्रोणाचा अपमान करतो. तो म्हणतो, माझ्यासारखा ऐश्वर्यसंपन्न राजा आणि तुझ्यासारखा दरिद्री याचक यांची मैत्री कशी होईल? अशी मैत्री शक्य नाही. दरिद्री आणि श्रीमंत, विद्वान आणि अविद्वान, शूर आणि शंड यांची कदापि मैत्री होत नाही. तुला जर एक वेळेचं भोजन हवं असेल तर माझ्या भोजनशाळेमध्ये जा आणि भोजन जेव आणि तिथून चालता हो. अशा प्रकारे प्रत्यक्षामध्ये अत्यंत अपमान करून तो द्रोणाला घालून देतो. द्रोणाला हा अपमान अत्यंत जिव्हारी लागतो. प्रत्यक्षामध्ये द्रोण हा अत्यंत पराक्रमी आहे, त्यामुळे द्रोणाने जर ठरवलं असतं तर त्याच ठिकाणी तो द्रुपदाला आव्हान देऊन द्रुपदाचा पराभव करू शकला असता.
परंतु हा मनामध्ये जो अपमान त्याचा झालेला आहे, आपल्या पत्नीसमोर आणि मुलासमोर जो अपमान झाला आहे, त्याचा सूड वेगळ्या प्रकारे घ्यायचा असं तो ठरवतो. तो असं ठरवतो की माझ्या शिष्याकडूनच ह्याचा मी पराभव करीन, माझ्या शिष्याकडूनच ह्याचा पराभव करून मी सूड घेईन असं तो ठरवतो. आणि मग तो द्रोण कृपाचार्याकडे येतो आणि कृपाचार्याच्या घरामध्ये लपून छपून राहायला लागतो. तो संधीची वाट बघत असतो की केव्हा एकदा आपल्याला योग्य प्रकारचे शिष्य मिळतील, म्हणून आजूबाजूला तो शिष्य शोधतोय. एकदा तो वनामध्ये गेला असताना त्या ठिकाणी कौरव पांडव ही जी मुलं आहेत ही एकत्र खेळत असतात आणि विटीदांडूचा खेळ चालू असतो. आणि विटीदांडूचा खेळ चालू असताना त्यांची विटी एका आडामध्ये, एका विहिरीमध्ये खाली पडते. पाणी नसल्या खोल अशा विहिरीमध्ये ती पडते. आता ती विटी काढायची कशी? खोल विहिरीमध्ये जाणार कोण? ती काढता येणे शक्य नाही. तर ती विटी ते शोधतायत, काय करायचं म्हणून ते चिंताग्रस्त आहेत. त्या ठिकाणी द्रोण जातो. तो विचारतो, काय झालं रे मुलांनो? तर ते सांगतात की आमची विटी इथे पडले. आता खरं म्हणजे द्रोण त्या कुपामध्ये उतरून ते ती विटी काढून देऊ शकला असता, परंतु तसं न करता द्रोणाला लक्षात येते की आपल्याला संधी आहे आणि म्हणून ती संधी घ्यायची तो ठरवतो. तो म्हणतो, हे बघा की तुम्हाला, अरे तुम्ही जे धनुर्विद्या शिकला त्याचा वापर करून तुम्ही ही विटी बाहेर काढू शकत नाही. ते म्हणतात, धनुर्विद्येने कशी काय आम्ही विटी खालची बाहेर काढणार, वर काढणार, ते आम्हाला करता येणे शक्य नाही. अरे म्हटलं, हे करणं शक्य आहे असं द्रोण सांगतो. द्रोण म्हणतो, ही बघा ही अंगठी आहे, ही अंगठी मी आता आत टाकतो. तो आपली अंगठी काढून त्या विहिरीमध्ये टाकतो आणि म्हणतो की मी तुम्हाला आता विटीही बाहेर काढून दाखवतो आणि अंगठीही बाहेर काढून दाखवतो. आणि मग तो दर्भ जे आहे ते मंत्रित करतो आणि दर्भ खाली सोडतो आणि विटी बाहेर येते. ती विटी बाहेर आल्यानंतर ते त्यांना आश्चर्य वाटतं त्या मुलांना. त्यानंतर आपले धनुर्विद्या किती श्रेष्ठ आहे दाखवण्यासाठी एक बाण मारून तो ती अंगठी बाहेर काढतो. ही अद्भुत गोष्ट ज्यावेळेला ती मुलं बघतात त्यावेळेला ते आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात, हे तुम्ही कसं करू शकलात? हे आम्हाला काय आमच्या गुरुंनी शिकवलं नाही. तुम्हाला तुमच्या गुरुंनी शिकवलं नसेल तर तुमची जी धनुर्विद्या आहे ती पुरेशी योग्य प्रकारे तुमचे शिक्षण झालेलं नाही, पण हे तुम्ही कसं करू शकता ते आम्हाला सांगाल का? तर म्हणतात, मी तुम्हाला हे काही सांगणार नाही. मग तो पण सांगतो की हे जी घडलेली घटना आहे ती तुम्ही भीष्माला जाऊन सांगा. तुम्ही कोण आहात? ते म्हणतात, मी तुम्हाला सांगणार नाही, भीष्म ओळखेल, तुम्ही भीष्माला जाऊन सांगा. म्हटल्यानंतर ते भीष्माकडे येतात. ते आपल्या आजोबांकडे म्हणतात की तात, काय घडलं आज तुम्हाला सांगू, आज एक मोठी विलक्षण घटना घडली. भीष्म त्यांना विचारतो की काय घडलेलं आहे? तर भीष्माला ती सगळी हकीकत सांगतात. भीष्म ओळखतात की हे द्रोण असले पाहिजेत.
आणि म्हणून भीष्म द्रोणांना हस्तिनापुरामध्ये निमंत्रण देतात. द्रोण हस्तिनापुरामध्ये येतात आणि हस्तिनापुरामध्ये आल्यानंतर कौरव पांडवांच्या गुरुपदी द्रोणांची नेमणूक भीष्माचार्य करतात. ही ज्याला नेमणूक त्यांची केली जाते त्यावेळेला द्रोण पहिल्यांदाच त्या सगळ्या ऋषिकुमार ती जे कौरव पांडव आहेत त्यांना समोर बसवतो आणि त्यांना एक प्रश्न विचारतो, तुमचं विद्याध्ययन पूर्ण झाल्यानंतर माझ्या मनातील अपेक्षा कोण पूर्ण करेल, असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. ते चुळबुळ करायला लागतात की यांच्या मनातली अपेक्षा काय आहे. परंतु अर्जुन उठतो आणि अर्जुन म्हणतो की तुमच्या मनातली गुरुदेव जी काय इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. त्या दिवसापासून अर्जुन त्यांचा अत्यंत लाडका असा शिष्य झालेला आहे आणि हा लाडका शिष्याला ते सर्व प्रकारची विद्या देत आहेत, सर्व शस्त्रास्त्र शिकवत आहेत. त्यामध्ये अश्वत्थामा हा द्रोणाचा मुलगा सुद्धा तिथं शिकतोय. आता आपल्या मुलावरती थोडंसं जास्त प्रेम साधं बापाचं असणं शक्य आहे. त्यामुळे ते काय करत असतात तर सगळ्या जे तिथं विद्यार्थी आहेत त्यांना दररोज पाणी भरून आणणं अशा प्रकारची एक त्यांना काम असतं. म्हणून त्यांना वेगवेगळ्या प्रकारची हंडे दिले जातात आणि त्या हंड्यामधनं पाणी भरून आणायचं असतं. त्या हंड्यांची तोंडच लहान ठेवलेली असतात आणि अश्वत्थामाच्या तोंड हंडा जो दिलेला असतो त्याचं तोंड मात्र मोठं असतं. त्यामुळे अश्वत्थामाचा हंडा लवकर भरतो आणि तो लवकर आधी येतो. तो परत आल्यानंतर तेवढ्या कालखंडामध्ये बाकीचे कुमार यायच्या आधी त्या अश्वत्थामाला काही क्लुप्त्या धनुर्विद्यातला द्रोणाचार्य शिकवत असतात. अर्जुनाला लक्षात येतं की अश्वत्थामा लवकर परत जातोय. तो कशामुळे जातो हेही त्याच्या लक्षात येतं. <coughs> अर्जुन अत्यंत हुशार आहे. त्यामुळे अर्जुन काय करतो तर आपली जी छोट्या मुखाची घागर आहे ती पर्जन्य अस्त्र सोडूनच भरतो आणि तो घेऊन जायला लागतो. तो अश्वत्थामापेक्षा लवकर जायला लागतो. आता फसगत आपली झालेली आहे हे द्रोणाचार्याच्या लक्षात येतं आणि मग अर्जुनाला आणि अश्वत्थामा दोघांनाही सर्व प्रकारची शस्त्रास्त्र विद्या त्याने दिलेली आहे. नंतरच्या कालखंडामध्ये एकदा एक मगर द्रोणाचार्यांचा पाय पकडते, त्यावेळेला त्या मगरीला तो अर्जुन मारतो आणि द्रोणाचार्यांचा जीव वाचवतो. त्यामुळे त्यांचं आणखीन प्रेम त्याच्यावरती बसलेलं आहे. अशा प्रकारे खूप कालखंडाचा विद्याभ्यास, त्याच्यामध्ये अनेक कथा आपल्याला वाचायला मिळतात. त्याच्यामध्ये पक्षाच्या डोळ्याची कथा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकलव्याची कथा आहे. अशा अनेक कथा आपल्याला त्यांना वाचायला मिळतात. आणि ह्या ठिकाणी विद्याध्ययन जे आहे ते अर्जुनाचं विद्याध्ययन आणि कौरव पांडवांचं विद्याध्ययन ज्यावेळेला पूर्ण होतं त्यावेळेला सगळ्या आपल्या शिष्यांना तो गोळा करतो आणि तो म्हणतो, चला आता आपल्याला पांचाल देशात जायचं आहे.
पांचाल देशात कशाला जायचं आहे, तर तुम्ही माझे आता शिष्य आहेत, तर मला गुरुदक्षिणा म्हणून तुम्ही काय करायचं, तर द्रुपदाचा पराभव करून त्याला पकडून माझ्यासमोर आणायचं. तर ठीक आहे, आम्ही जातो म्हणून द्रुपदाचा पहिल्यांदा आम्हीच पराभव करतो असं कर्ण जो आहे तो कर्णसुद्धा द्रोणाचार्यांकडे शिकलेला आहे. तो कर्ण आणि सगळे कौरव हे पहिल्यांदा द्रुपदावरती आक्रमण करून जातात. त्यावेळेला मुद्दामच भीम अर्जुन हे पाठीमागे थांबतात आणि हे जो कर्ण आहे आणि कौरव आहे त्यांचा द्रुपद प्रचंड पराभव करतो आणि द्रुपदांकडनं पराभूत होऊन लज्जित होऊन ते परत येतात. त्याला भीम आणि अर्जुन म्हणतात की आता आम्ही जातो आणि त्या द्रुपदाचा पराभव करतो. आणि ते दोघेजण जातात आणि अर्जुन प्रचंड पराक्रम गाजवतो आणि द्रुपदाचा पराभव करतो, द्रुपदाला बंदी करतो आणि त्याला बांधून द्रोणाचार्यासमोर आणतो. द्रोणाचार्याच्या समोर आणल्यानंतर त्यावेळेला द्रोण त्याला म्हणतो, आता आपण दोघेजण एकाच योग्यतेचे झालो ना, अशा प्रकार तो द्रुपदाला तो विचारतो. आता तुझा पराभव झालेला आहे, त्यामुळे तू राज्यहीन झालेला आहेस तू, परंतु मी क्षमा करणार आहे. त्याच्या ह्या राज्याचे आपण दोन भाग करूया. उत्तरेचा भाग आहे तो मी सांभाळ, दक्षिणेचा भाग आहे तो तू सांभाळ, परंतु या पद्धतीने आपण या राज्याचा पुढे उपभोग घेऊया. आणि त्याला तो सोडून देतो. हे ज्यावेळेला त्याला सोडून देतो त्यावेळेला द्रुपदाला अत्यंत वाईट वाटतं आणि अत्यंत वाईट वाटलेला हा जो द्रुपद आहे त्यावेळेला त्याला मनातून अत्यंत क्रोध झालेला आहे. द्रोणाचार्याकडनं आपला हा पराभव झालेला, त्याच्या जिव्हारी लागलेला आहे आणि हा जिव्हारी लागलेला क्रोधायमान झालेला जो द्रुपद आहे तो पुढे काय करतो, हे सुडाचं चक्र इथंच थांबतं का, हे आपण पुढे पाहूया. आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.